साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे नाव म्हणजे संघर्षाची शिदोरी होती, ज्यांचं बालपण उपेक्षेच्या सावलीत गेलं, पण ज्यांनी शब्दांनी समाजाला प्रकाश दिला. मजुरांच्या घामाला शब्दरूप देणारा हा माणूस साहित्याच्या माध्यमातून क्रांती घडवून गेला.
रान मांगाच हे जगाव, भीमाच्या चरणी लागाव. झेंडा निळाजी
जोडा पिवळाची,
झेंडा निळाजी जोडा पिवळ्याची, साऱ्या रंगाचा झेंडा लागाव. रान मांगाच हे जगाव, भीमाच्या चरणी लागाव.
रान मांगाचं हे जागाव, भीमाच्या चरणी लागाव.
येणाऱ्या पाच तारखेला सा- दुपारी बारा वाजता doctor Babasaheb Ambedkar R P D road याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मार्गाला नाव अद्यापर्यंत दिलेले नाही.
काय आवाहन कराल आणि काय सांगाल?
आम्ही रिपब्लिकन डेमोक्रेटिक अ, पक्षाच्या वतीने अ, जिल्ह्याच्या वतीने येणाऱ्या पाच तारखेला सा- दुपारी बारा वाजता doctor Babasaheb Ambedkar R P D road याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मार्गाला नाव अद्यापर्यंत दिलेले नाही. त्या ठिकाणी मोठी कमान उभारण्यात यावी आणि आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव मार्ग असं नाव देण्यात यावं. त्याच्यानंतर दुसरं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान म्हणजे क्रीडांगण, त्या ठिकाणी चारी गेटच्या वाल कंपाऊंड झालेले आहे, अ, लोखंडी याच्यामध्ये गेट तयार झालेले आहे, परंतु अद्यापर्यंत त्या क्रीडांगणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं नामकरण त्या ठिकाणी केलेले नाही. तर आमची अशी मागणी आहे का त्या ठिकाणी आर सी सीमध्ये बा बांधकाम करून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अ, भव्य असा फोटो लावून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण भुसावळ असं त्या ठिकाणी नाव देण्यात यावं. आणि जो दोन हजार अठरापासून जो झोपडपट्टीवासियांचा प्रलंबित प्रश्न आहे त्याचा देखील त्या ठिकाणी त्याचं देखील आपण आवाज उठवून या ठिकाणी मी आंबेडकरी तमाम जनतेला आव्हान करू इच्छितो की येणाऱ्या पाच तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण या ठिकाणी उपस्थित राहून आपण त्या ठिकाणी पक्षातर्फे निदर्शने करणार आहोत, असे मी जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो.
समतेचे एक फुल जन्मले विषमतेच्या रानामध्ये. दीडच दिवस शिकले शाळा, पण नोंद इतिहासाच्या पानामध्ये. सारं आयुष्य खर्ची घातलं तुम्ही समाज प्रबोधनासाठी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे तुम्हा प्रणाम कोटी कोटी.
पण आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
आई सवारी महाराजा महाकाल की, देवों के देवी और कालों के काल की, देवों के देवी और कालों के काल की, आई सवारी महाराजा महाकाल की.
D J Ratan, D J Ratan,
आहे साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण, अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनात सोनं. आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण, आहे साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनात सोनं.
मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मांगाचा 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 छावा. आहा मांगाचा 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 छावा. मी हाय मांगाचा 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 छावा.
आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.